घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता हिम्मत काका पार्वती आईचं खरं सत्य ऋषिकेशला सांगताच ऋषिकेशला जबरदस्त पश्चाताप होणार आहे आणि एक चुकी भूतकाळातली आणि पार्वती आईचं काय झालंय, भूतकाळामध्ये काय घडलं होतं, हे सगळं सत्य आपल्यासमोर येणार आहे. कारण नानांना बरं करण्यासाठी डॉक्टरांनी सांगितलेला उपाय करण्यासाठी, भूतकाळातील काही गोष्टींची जाणीव करून घेण्यासाठी ऋषिकेश जानकी ज्या वेळेला हिम्मत काकांच्या घरी पोचलेत तेव्हा हिम्मत काकांच्या तोंडून निघालेले शब्द आणि हिम्मत काकांच्या घरी सापडलेले वस्तू या सगळ्यामुळे आता ऋषिकेश आणि जानकी हे पार्वतीपर्यंत कसे पोचणार आणि भूतकाळात सुमित्रा आणि तिची आई या दोघींच्याकडून काय घडलं होतं ज्याच्यामुळे पार्वती आई शेवट म्हणजे तिला तब्येत बरी नसताना सुद्धा नानांपासून लांब होती, हे सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. हिम्मत काका करणार जबरदस्त खुलासा. आता ऋषिकेश डॉक्टरांकडे आलेला असतो आणि डॉक्टर ऋषिकेशला सांगत असतात, हे बघा, नानांना बरं करायचं असेल तर काही त्यांच्या भूतकाळातील जबरदस्त घटनांचा जर त्यांच्यासमोर आपण आढावा ठेवला तर कदाचित त्या घटना ज्या आत्तापर्यंत कुठेच बोलता येत नाही आहेत, कुठेच त्यांना हे करता येत नाही आहेत, त्या घटना या सगळ्यामध्ये आता जर त्यांच्यासमोर आल्या तर कदाचित ते याला रिॲक्ट करतील, उभं राहतील, बोलायला लागतील, शॉक बसला पाहिजे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, पण भूतकाळातील घटना अशी आम्हाला माहिती असलेली घटना की जी घटनेबद्दल काहीच वाच्यता होत नाही अशी घटना. यावरती डॉक्टर म्हणतात, जर ती घटना त्याच्यावरती वाच्यता होत नाही अशी असेल तर त्याचा इम्पॅक्ट जास्त पडू शकतो. यावरती आता जानकी सांगायला लागते, आमच्या आई गेल्या होत्या तो क्षण जर का आम्ही या सगळ्यामध्ये पुन्हा हे करण्याचा प्रयत्न केला तर. यावरती आता डॉक्टर सांगतात, ठीक आहे, पण तुम्हाला माहिती जी आहे ना ती परफेक्ट असली पाहिजे आणि ती माहिती परफेक्ट घ्याल तरच तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांना या सगळ्यातून बाहेर काढू शकाल. असं म्हटल्यावरती जानकी सांगते, ठीक आहे, तुम्ही जे काही बोललात ना ते सगळं आम्ही आता करू. असं म्हटल्यावरती जानकी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे डॉक्टरांना विचारून जे काही करायचं आहे ते सगळं सगळं करण्यासाठी तयार होते. आणि जानकी या सगळ्यामध्ये ऋषिकेशला सांगायला लागते, आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिम्मत काकांच्या घरी जाऊया. ज्या वेळेला आपण हिम्मत काकांच्या घरी जाऊ ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला या सगळ्यामध्ये गोष्टी कळतील आणि त्याच गोष्टी कळणं महत्त्वाचं आहे. त्या गोष्टी जोपर्यंत कळत नाही आहेत तोपर्यंत मग मात्र आता आपण या सगळ्यामध्ये काहीही करू शकत नाही. असं म्हणत दोघंजणं हिम्मत काकांकडे जायला त्याआधी जानकी नानांना भेटायला येते आणि नानांना सांगते, नाना, खऱ्या अर्थाने आता ना तुम्हाला बरं करण्यासाठी देवी आईकडे मी प्रार्थना केलेली आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला बरं करून राहीन, फक्त तुम्ही मला साथ द्यायची आहे. नाना म्हणतात, तू जे काही करशील ना त्यात मी तुझी साथ देईन. तर जानकी सांगायला लागते, नाना तुम्ही मला एक गोष्टीचं उत्तर द्याल का? ज्या वेळेला पार्वती आई आजारी होत्या त्या आपल्या इथे का नव्हत्या बरं? म्हणजे त्या दुसऱ्या कोणत्या तरी ठिकाणी असण्याचं कारण काय? त्यावरती तिकडे सुमित्रा येते. सुमित्रा येते आणि ती सांगते, जानकी अगं ह्या गोष्टी खूप जुन्या आहेत आणि या गोष्टी यांना आत्ता बोललीस ना तर तो त्रास होईल, असं म्हणत सुमित्रा तो विषय टाळते. ही गोष्ट जानकीच्या का कुणास ठाऊक लक्षात येते आणि तिला ती गोष्ट थोडीशी खटकते. जानकी विचार करायला लागते, ॲक्च्युली जर का काही अशा गोष्टी आहेत तर या सगळ्यामध्ये या गोष्टींना आईने सुद्धा सांगायला पाहिजे, कारण नानांच्या एवढ्याच गोष्टी आईंना माहिती असणार आहेत. कारण लग्न झाल्यावरती आई या घरात ज्या वेळेला आल्या त्याच वेळेला पार्वती आई तिकडे जाण्याची शक्यता आहे. मग जर आई का नाही काही बोलत आहेत? आता जरा जानकीला थोडासा डाऊट येतो आणि या डाऊटला आता जानकी पूर्णपणे सत्यात उतरवण्यासाठी किंवा नक्की काय चाललंय या घरामध्ये हे जाणून घेण्यासाठी आता हिम्मतरावांकडे जानकी ऋषिकेश हिम्मतरावांकडे आल्यावरती हिम्मत काका, हिम्मत काका, हिम्मत काका म्हणतात. त्यावरती हिम्मत काका म्हणतात, मग काका नाही आहे, मी मामा आहे तुझा. यावरती ऋषिकेश म्हणतो, मग हिम्मत मामा, ज्या वेळेला खरंच तुमच्या भाच्याला तुमची गरज होती त्यावेळेला तुम्ही कुठे होतात? हिम्मत काका म्हणतात, हे बघ पोरा, मी या सगळ्यामध्ये बांधील होतो. मी कोणत्याही बाबतीत तुला आता मदत करू शकत नव्हतो. जानकी म्हणते, हिम्मत काका त्यावेळेला तुम्ही बांधील असाल का असाल काय असाल, मला खरंच काही जाणून नाही घ्यायचं आहे. मला फक्त तुम्हाला इतकंच विचारायचं आहे की आत्ता तुम्ही या सगळ्यात आमची मदत करणार आहात का नानांना बरं करण्यासाठी? हिम्मत काका म्हणतात, नानांना बरं करण्यासाठी जे काही करता येईल ना ते मी करेन. मी इतक्या दिवसात नाण्याला भेटायला नाही गेलेलो आहे, बरीचशी कारणं आहेत त्याची. यावरती ऋषिकेश म्हणतो, हिम्मत काका तुम्ही मला सगळी कारणं सांगा. जर खरंच तुम्ही मला तुमच्या बहिणीचा मुलगा मानता आणि मला या सगळ्यामध्ये तुम्ही आता जर का खरंच आपला भाचा म्हणून मान देऊ इच्छिता तर सगळं खरं सांगा. ज्या वेळेला माझी आई मरणार होती तिला कोणता आजार झाला होता, तिच्यावरती उपचार करण्यात आले का, ती कोणत्या हॉस्पिटलमध्ये होती आणि कोणत्या हॉस्पिटलमध्ये असताना तिला डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट दिली. म्हणजे आता ही एक किती वर्षापूर्वीची, 28 एक वर्षापूर्वीची घटना आहे. मग या वेळेला सुद्धा डॉक्टर, हॉस्पिटल याचे रेकॉर्ड वगैरे होतेच ना. आणि मला एक गोष्ट तुम्हीच सांगितली होती की या सगळ्यामध्ये माझी आई ही शेवटच्या क्षणी सगळ्या रणदिव्यांपासून लांब होती, माझ्यापासून पण लांब होती. मग असं काय झालं होतं की ज्याच्यामुळे माझ्या आईला माझ्यापासून सुद्धा लांब ठेवण्यात आलं होतं?
काय घटना घडली होती हे तुम्हीच मला सांगा, त्याशिवाय आता मी इथून जाणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे हिम्मत काका गडबडतात. हे बघ पोरा, काही गोष्टी अशा आहेत ना की तू मला विचारू नये आणि मी त्या गोष्टी सांगू नये. असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगते, या या पार्वती आईंची तुम्हाला शपथ आहे, बोला, ही शपथ तुम्हाला मी घातलेली आहे पार्वती आईंची, तुम्ही मला सत्य सांगा, काय सत्य आहे, काय तुम्ही दडवताय? यावरती हिम्मत काका गडबडतात. आपल्या बहिणीची शपथ घातल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, मला सांगाल का, म्हणजे ह्या मी कधीही हा जेव्हा फोटो पाहिला ना, या फोटोला मी हारसुद्धा नाही पाहिला. मला त्यावेळेला सुद्धा ती गोष्ट खटकली आणि आजसुद्धा ती गोष्ट खटकती आहे की तुम्ही तुमच्या दिवंगत बहिणीच्या फोटोला हार नाही घातलात. यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, हे बघ बाळा, तू गोष्टी मला विचारू नकोस, मी सांगत नाही. यावरती ऋषिकेश म्हणतो, काका तुम्हाला शपथ घातले तुम्ही. असं म्हटल्यावरती ते आता सांगायला लागतात खरा भूतकाळ. काका सांगायला लागतात, या सगळ्यामध्ये माझ्या बहिणीला प्रेग्नेंट होती, म्हणजे पार्वती ज्या वेळेला प्रेग्नेंट होती त्यावेळेला तिला जे काही झालं होतं ना ते निदानच होत नव्हतं आणि म्हणूनच आम्ही पलीकडच्या गावामधले एका डॉक्टरकडे तिला नेलं होतं. शहरातल्या डॉक्टरांना पण दाखवलं, पण शहरातील डॉक्टरांनासुद्धा काही निदान होत नव्हतं, कारण तू प्रेग्नेंट असल्यामुळे तिची तब्येत डाऊन होईल असं आम्हाला वाटत होतं, पण तसं काहीच नव्हतं. तिला काहीतरी आजार झाला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आणि हे बाळसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये आता जन्माला घालू नका असं सुद्धा सांगितलं. पण या सगळ्यामध्ये मला आता म्हणजे तिला तुला या जगात आणायचं होतं. मग ती नानांकडे हट्ट करायला लागली. नानांकडे हट्ट केला की मला या बाळासाठी आई पाहिजे, म्हणजे तरच माझं बाळ या जगामध्ये सुखरूप येऊ शकतं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे नानांनी नकार दिला. त्यावरती पार्वती त्यांच्यावरती रागवली. रागावून पार्वतीने या सगळ्यामध्ये आता तिथून घर सोडण्याचा निर्णय घेतला. यावरती जानकी सांगते, मग पार्वती आई कुठे गेल्या होत्या? यावरती हिम्मत काका सांगायला लागतात, तिथून जी पार्वती गेली ना ती माझ्याकडेच आली होती, पण या सगळ्यामध्ये नानाने लग्नाला नकार दिल्यामुळे ती खूप चिडली होती आणि त्यानंतर मग आता तिला भेटायला ना एक बाई सारखी यायची. माहीत नाही ती बाई कोण होती ती, पण ती बाई नेहमी तोंड झाकून तिला भेटायला यायची आणि तिला काही बाई भरवायची. आणि मी त्या बाईला कधीही फटकारण्याचा प्रयत्न केला ना तर ती बाई कधीही म्हणजे मला आटपलीच नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, पण मग नंतर नानांनी लग्न केल्यानंतर काय झालं? यावरती आता इकडे काका सांगायला लागतात, नानांनी लग्न केलं.
नान्याने लग्न केलं असलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये नान्या हा खुश नव्हता आणि लग्न करून नान्या आता या सगळ्यामध्ये आपल्या बायकोला ते स्थान द्यायला तयार नव्हता, म्हणजे सुमित्रेला. सुमित्रेला हे स्थान ज्या वेळेला तो द्यायला तयार नव्हता आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने इथे न पार्वतीने हट्ट धरला आणि तुझा जन्म झाला. तुझा जन्म व्हायच्या आधीच पार्वती सांगितलं की जर का तुम्ही या जगामध्ये म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर का लग्न केलं नाही तर मी माझ्या बाळाला घेऊन कायमची कुठेतरी निघून जाईन आणि तुम्हाला दिसणार नाही. नान्या घाबरला आणि जीवाच्या वर त्याने लग्न केलं. पण खरं सांगू का, तर या दोघांच्या पण बाबतीतनं खूप मोठा फ्रॉड झाला होता. यावरती जानकी म्हणते, फ्रॉड? काका कसला फ्रॉड? यावरती आता ते सांगायला लागतात, मला पण यातलं काहीच माहीत नाही आहे. पण त्यानंतर ज्या वेळेला बाळाला तिने जन्म दिला ना, त्यावेळेला बाळाला जन्म देऊन त्यानंतर नाम्याने त्याच दिवशी लग्न केलं, नाहीतर ती घेऊन जाणार होती. आणि या गडबडीमध्ये सुमित्राची आई आणि या आजीबाई आपल्याकडे राहतात ना, त्या पूर्णपणे अनाथ होत्या आणि ह्या दोघींना त्याने घरात आणलं. खरं सांगायचं तर पैसा, प्रॉपर्टी, स्थावर मालमत्ता ही सगळी सगळी होती ती म्हणजे आपल्या पार्वती आईच्या नावावरती. आणि तिने मृत्यूपत्र हे ऑलरेडी मी बनवून घेतलं होतं आणि तिच्या सह्या घेतल्या होत्या. पण जी बाई तिला भेटायला यायची ना, त्या बाईला या मृत्यूपत्राबद्दल समजलं आणि मग ती बाई मृत्यूपत्रासाठी तिला बोलायला लागली. पण पार्वतीला मृत्यूपत्राबद्दल काहीच माहीत नव्हतं. नानाने लग्न करून ज्या वेळेला सुमित्रेला इकडे आणलं ना, तेव्हा नानाने तिला भेटण्यासाठी पार्वतीकडे आणलं. पार्वतीकडे ज्या वेळेला भेटण्यासाठी आणलं त्यावेळेला मग आता ती पार्वतीने आपलं बाळ सुपूर्त करून माझ्या बाळाला आता आईचं प्रेम सांग आणि त्याला शेवटपर्यंत कळलं नाही पाहिजे असं म्हटलं. आता ऋषिकेश सांगतो, इथपर्यंत तुम्ही सांगितलं तर याच्यासुद्धा पुढची गोष्ट तुम्ही मला सांगायचीच आहे. काय झालं होतं, कसं झालं होतं, काय गोष्टी घडल्या होत्या आणि या गोष्टी मला कळल्याच पाहिजेत. यावरती तो सांगायला लागतो की ज्या वेळेला बाळ तिने दिलं ना, एक दिवसाचं बाळ असेल तुला तिने हवाली केल्यावरती त्यानंतर पार्वती इथून निघून गेली. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, काका काय बोलताय तुम्ही, आई एकटी निघून गेली अशा अवस्थेमध्ये, मग आईचं अंतिम हे कसं झालं, काय झालं? यावरती हिम्मतराव म्हणतात, मला खरंच काही माहीत नाहीये. यावरती ऋषिकेश चिडतो, काका जर तुम्हाला माहीत नाहीये तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता जे काही केलं ना त्याचा मला तुमचा राग येतोय. जर तुमची बहीण अशा आजाराने ग्रस्त आहे की ज्या आजारामुळे तिला आता मरण येणार आहे आणि तुम्ही तिला हे केलं. यावरती काका सांगतात, नाही, हीच तर मोठा प्रॉब्लेम आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम? त्यावरती काका सांगायला लागतात, याच्यात मोठी गोम ही आहे की तुझी आई मरणाच्या अशा कोणत्याही आजाराने ग्रस्त नव्हती.
यावरती ऋषिकेश म्हणतो, मग काय घडलं, मग तुम्ही मला सत्य सांगा. यावरती काका सांगतात, डॉक्टरांनी काय सांगितलं होतं, कुणाच्या सांगण्यावरून सांगितलं होतं, कुणी हे सगळं केलं होतं, याबद्दल मला काडी मात्र काही माहिती नाही आहे. पण या सगळ्यामध्ये मला एक गोष्ट कळालेली आहे की की ना म्हणजे तिच्यासोबत आणि नानांसोबत खूप मोठा गेम झाला, म्हणजे नाण्याला ती शेवटपर्यंत दिसलीच नाही. यावरती आता इकडे सुमित इकडे आता जानकी सांगायला लागते, हे शपथ घेऊन सांगा. यावर हिम्मतराव म्हणतात, हो मी हे शपथ घेऊन सांगतोय आणि खरं सांगायचं तिने निघताना मला शपथ दिली की तू मला शोधण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती जानकी म्हणते, पण तुमची बहीण अशी एकटीच कुठेतरी आहे आणि तुम्ही काहीच केलं नाहीत हिम्मत काका. हिम्मत काका म्हणतात, मी शोधण्याचा प्रयत्न केला तिला, पण मला तिच्याबद्दल खरंच काहीच माहिती कळाली नाही. असं म्हणत आता फुल अँड फायनल ना इकडे सगळं हिम्मत काकांनी सांगितलंय. पण हिम्मत काकांनी जे सत्य सांगितलंय त्या सत्याच्या पलीकडे जाऊन अजून काही सत्य घटना आहेत. जी बाई लग्नाच्या आधी इकडे पार्वतीला भेटायला यायची ती कोण होती, याच्यामध्ये कुणाचा नक्की हात आहे जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती येणार.